स्टार्ट करते. ही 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 गुलाबी कलर, हा पिवळा कलर. सोड बाळा, राहू दे.
पैठणी काढायची तुला.
हां, हात नको लावू त्याच्यावर. आणि हा नारंगी, केशरी, भगवा सर.
अय
आणि हा निळा, निळाच आहे ना, हां निळा शालू होता हा, म्हणजे हां शालू तसला.
मम्मी,
हा जांभळा. आणि ही प्रत्येक साडीवरचा प्रत्येक ब्लाऊज. इथं निमे ब्लाऊज दोन तीन, तिथं बाकीचे ब्लाऊज आहे. आणि इथं पण हा निळाच कलर आहे बरं का, हा निळा पण जरा हा फिक्कट निळा आहे. तिथं पिवळा आणि पांढरा दोन्ही मिक्स आहे. इकडं चॉकलेटी, ही इरकल टाईप पैठणीच म्हणतात ह्याला पण, पण ही जरा वेगळी. तर ही उलट्या साड्या वाळ्या घातल्या सगळ्या, कारण फॉल कडून वाळत नाहीत ना. तर इथे एक घातली ह्यांनी पण, ह्यांचे कपडे धुवून वाळाय घातल्यात पलीकडं. इथं काय इकडं खाली काय टाकल्यात निमी अर्धी. आणि हा गुलाबी रंग. आसावरीची मालिका निघली होती का अगं बाई सासूबाई, तवा ही साडी निघली होती, तवा ही मी साडी घेतली होती, मला लई आवडायची.
चल ना,
आणि ही चॉकलेटी आणि हा लाल. तर बघा एवढ्या सगळ्या साड्या धुतल्या त्या, तरी काय बाकीच्या आता ज्या नाहीत घातल्या का, म्हणजे घातलेल्याच नाहीत त्या, धुतल्याच नाहीत.
चल ना ग मम्मी.
थांब ना व्हिडिओ काढते. ज्या घातलेल्याच नाहीत का अजिबात, त्या अजिबात धुतल्याच नाही. म्हणलं जाऊ दे मुर्दे, कशाला धुवायच्यात, घातल्याच नाही म्हणल्या. हे आपलं रोज कधी सणासुदीला ही घालण्यात आलेल्या, कधी कार्यक्रमाला घातलेल्या, कधी कुठं काय सणासुदीचं कुठं जायचं म्हणलं ही अशा घातलेल्या असतात साड्या. त्याच्यामुळे ह्या म्हणलं पाण्यातनं काढल्या, म्हणजे टेन्शन झालं. आता शिक मिटलं सगळं टेन्शन. तरी शंभूचे दोन चार कपडे राहिल्यात, तर ते आता धुवून वाळू घालणार आहे. चट आता दोन चार दिवस कधी का वाळणार. चला इथे शंभूच्या बापाने हातरले. चल हाय बघा, नवरत्नाचा बाजार पिशवी भरून भरलाय.
काय पडलं
नवरत्नाचा बाजार म्हणजे माझं उपासाचं, मी पहिल्याच वर्षी उपासाचं उपास धरलाय.
तुझी दुसरी कवडी निघलेली कुठं आहे ना?
नवरत्नाचा बाजार पिशवी भरून नाही आणला. तरी बघा माझं मला सेपरेट एक किलो शेंगदाणा आणलं.
कुठं इथं होती. नाही नाही नाही, इथं नव्हती, इथं होती पाकळी.
शेंगदाणे हे बटाट्याचं वेपर्स आहे,
सापशिडी खायची का? नाही नाही नाही, आता हेच डाव सुरू, हे जिंकू.
बटाट्याचं वेपर्स, शेंगदाणं,
चार पाच आपलं चार परत खेळ, परत खेळ.
अजून साखर एक किलो,
सहा,
भगर एक किलो, एक किलो नाही आपला अर्धा किलो,
एक दोन तीन चार पाच सहा सात.
सूर्यफुलाचा तेलाचा पुडा एक किलोचा,
थांब की केवढे सापडले.
शाबू पावशेर, गुळ अर्धा किलो, भगरीचं पीठ एक किलो,
दुसरे हलव की एखादी घरातली. नाही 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 नाही, आता काय नाही, आता चान्स नाही तुला. तीच हलवायचं.
हळदीची पुडी एक, हळदीची पुडी भाजीला नव्हती हळद म्हणून आणली त्याच्यात हळद.
एक दोन
आणि एक डझन केळी,
चार सहा सात.
आताची एक लशी केली, उपास आहे ना त्याच्यामुळे.
अय, इथं पडलं सात. तीच पड. सात कसं काय पडलं? अगं सहा पडलं.
तर आता काय मला काय एवढं मी खाणार नाही, पण असावं आपलं म्हणून, म्हणजे नाही का. आता जर माझा तसं तर निरंकारच उपास असतो, मी काय खात नाही, पण आता नऊ दिवसाचा धर धरायचा म्हणल्यावर निरंकार धरू शकत नाही ना आपण, सण होत नाही ना, असा विषय.
एक दोन तीन चार. यामध्ये दात घ्या. एक दोन
तर चला, मला ते गाणं बनवायचं होतं, नवरत्नाचा बाजार भरला ग बाय माझ्या बायकोने उपास धरला, राजगिऱ्याचा ना लाडू जिरला ग माझ्या बायकोने उपास धरला, चिली मिली येपर्स पापड्या केल्यात शेंगदाण्याचे कुटात तशा भुतळाय चरचरीत, असले काय काय आहे
डबल एक ह्याच्यात तीन दोन तीन आणि चार.
त्या गाण्यावर व्हिडिओ बनवायचा आहे मला, म्हणून मी बाजाराचा व्हिडिओ काढायला लागले.
कसं काय तू इथं होत इथं होता ना? एक दोन तीन. हा बरोबर बरोबर.
म्हणलं आपला मोठा पण व्हिडिओ होतो आणि शॉर्ट पण व्हिडिओ होते, म्हणून त्यासाठी व्हिडिओ काढायला लागले.
नाही झाला ना सोड देतो.
नाही तर म्हणताना की बाजार आणलेला काय व्हिडिओ दाखवायला लागले, तसं तर मी दाखवत असते जास्त बाजार ही कधी आणल्यावर, पण आता सध्या नाही दाखवत एवढे जास्त करून.
पाच ना? हे झालं. एक दोन तीन चार पाच. सांगायचं ना बाबा कोण जाणार.
तर बघा माझं काम झालं आताशी, फक्त कपडे कपाटात लावायचे राहिलेत आता.
माझ्या वाटलं. पाच. इथं हा.
तर चला, आणि कसं काय वाटला ब्लॉग मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला बाय. सगळ्यांना घटस्थापनेच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा आणि खूप साऱ्या शुभेच्छा. मला पण घटस्थापनेच्या सगळ्यांनी खूप खूप शुभेच्छा द्या आणि छान छान व्हिडिओ बघा आणि लाईक करा.
तीन ना? एक दोन तीन.
तर चला बाय. या सगळेजण फराळ करायला. तर बघा आज पहिला सोमवार, पहिला उपवास म्हणजे सोमवारीच आलेला आहे. इथं वेपर्स तळून घेतलेत मी, इथं वेपर्स तळून घेतलेत. इथं शेंगदाण्याची आमटी, बटाट्याची हिरवीगार हिरव्या मिरच्या घातल्यामुळे हिरवी झाली. पांढरी पांढरी दिसते मला अशी, पण मोबाईलमधून हिरवी दिसते, थोडी पांढरी थोडी लाल, कारण हळद नसते. हां, खिचडी छोटीशा पातेल्यात छोट्याशा पोळीने. ह्यांना केले वरण भात चपाती आणि बटाट्याची ही जी मला भाजी केली तीच भाजी ती पण खाणार आहे सगळी. तर पै या सगळ्यांनी फराळ करायला. आणि दिवसभर काय मी खाल्लेलं नाही, तर मला आत्ता खावं थोडंसं. मी काय एवढं खाणार नाही, वेपर सगळे खाणार आहेत, लेकरं खाते आणि शंभूचे पप्पा हे, मी खिचडी नाही खाणार आहे. तर या सगळ्यांनी फराळ करायला. चला बाय.
तर बघा माझी मम्मी कशी नवरात्रांचा बाजार भरला असे बोलते. तर पिशवी दाखवली आहे. तर बघा आता म्हणजे मम्मी लय आनंदात आहे. आता नवरात्रांचा बाजार भरला ना, आता काय मस्त मस्त मजेच आहे. आता खिचडी शेंगदाणे दाखवते. आता बघा मम्मी शेंगदाणे दाखवते. हे काय पापड्या, हे पापड्या दाखवायली. तर चला बाय.